बघितल्यानंतर वाटतो ना की जामच आहे म्हणून, आणि चवीला सुद्धा जाम किंवा सॉसपेक्षा कमी नाही. तर ही घरगुती रेसिपी मुलांसाठी किंवा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी आहे. आणि आज आपण बघणार आहोत लिंबाचे लोणचे आणि ते पण गुळाचे. आधी मी लिंबाचे लोणच्याची रेसिपी टाकलेली आहे, तर ती साखरेची टाकली आहे. तर खूप जणांना साखर ही चालत नाही खायला किंवा डॉक्टरांनी नको असते सांगितलेली. तर आज आपण गुळाचं लोणचं बघूया कसं बनवायचं. तर तर बघू शकता तुम्ही किती छान एकदम सॉससारखं वाटत आहे किंवा जाम म्हणू शकतो आपण. पोळीसोबत पण खूप छान लागते चवीला. इथे मी सात सात ते आठ लिंब घेतलेली आहे आणि छान पिवळी लिंब घ्यायची आहे आपल्याला. आणि या लिंबाचं क्रश करून लोणचं आपल्याला करायचं आहे. लिंबाचं आपण फोडी करून सुद्धा लोणचं करू शकतो, पण काय होतं की लिंबाचं अशा प्रकारे लोणचं केलं तर आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर आता इथे मी गरम पाणी ठेवलेलं आहे आणि गरम पाणी केल्यानंतर या गरम पाण्यामध्येच आपल्याला हे आपले सात ते आठ लिंब यामध्ये दहा ते पंधरा मिनिटांसाठी अशा प्रकारे मुरत ठेवायची आहे. यामुळे काय होईल, लिंबाचा जो कडसरपणा असतो तो निघून जाईल आणि जास्त आपलं जे लोणचं आहे ते कडवट लागणार नाही. तर त्यामुळे ही पद्धत तुम्ही लोणचं करताना नेहमी वापर करा या पद्धतचा. तर इथे झाकून ठेवलेलं आहे मी आता. तर दहा मिनटं झाल्यानंतर झाकण काढून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, यामुळे काय होईल, लिंबावरील जो चिकट वरील स्त्राव असतो किंवा जो चिकटपणा असतो आणि जो कडवटपणा असतो तो निघून जाईल. आणि अशा प्रकारे हाताने चोळून छान, जास्त पाणी थंड होऊ द्यायचं नाही आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर काय होईल, तो कडसरपणा आणखी त्यामध्ये जाईल. तर त्यामुळे दहा मिनिटच फक्त अशा प्रकारे बुडवून छान हाताने अशा प्रकारे चोळून आपल्याला ही लिंब घ्यायची आहे व्यवस्थित. तर लिंबाचं अशा प्रकारे जर आपण क्रश करून लोणचं केलं तर त्यामुळे काय होईल, आपण सालीसहित ते लिंबू आपल्या पोटात जाईल. आणि एखाद्या वेळेस काय होतं, फोडी करून जर केलं तर काहींना ते वरील जे फोडी असतात ते आवडत नाही खायला, तर त्यामुळे अशा वेस्टमध्ये जातात त्या. त्यामुळे अशा प्रकारे जर लोणचं केलं तर ते आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे. तर आता लिंब मी काढून घेतलेले आहे. आता आपण छान एका कपड्याने छान पुसून घेऊया लिंबांना.
आणि हे लोणचं आपण उपवासाला किंवा मुलांना टिफिनवर सुद्धा आपण हे देऊ शकतो किंवा ज्या प्रकारे जाम किंवा सॉस लावून आपण पोळीसोबत त्याचा रोल करून मुलांना खायला देतो, तर अशा प्रकारे पोळीला सुद्धा लावून तुम्ही मुलांना खायला देऊ शकतात. खूप आवडेल मुलांना, खूप छान लागतं चवीला. तर आता लिंबू आपण कट करून घेऊया. इथे मी बिया पण काढून घेतलेल्या आहेत लिंबाच्या, बघू शकता तुम्ही. आणि आता मिक्सरमधून अशा प्रकारे आपल्याला बारीक छान करून घ्यायचं आहे. तर मी इथे बाउलमध्येच छान याचा बारीक करून घेतलेला एक बाउल आता आपल्याला हा क्रश झालेला आहे. जास्त बारीक पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असं मीडियम मी वाटून घेतलेला आहे आणि बाउलमध्येच काढून घेतलेला आहे. यामुळे काय होईल की आपल्याला बाकी सामान पण व्यवस्थित मोजून आणि मापून घेता येईल. तर आता कढईमध्ये आता क्रश आपण टाकून दिलेला आहे आणि गॅसवर ठेवायच्या आधीच आपल्याला खालीच हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे, गॅसवर ठेवल्यानंतर नाही. तर आता इथे आपण याच बाउलने काय करूया, गूळसुद्धा मोजून घेऊया. तर इथे मी पाऊण वाटी गूळ आपल्याला यामध्ये घालायचा आहे. तर एक वाटी टाकून दिलेला आहे किसून आणि नंतर आणखी आपल्याला अशा प्रकारे पाऊण वाटी आपल्याला गूळ यामध्ये मिक्स करून घालायचा आहे. तर हे योग्य प्रमाण वापरून तुम्ही लोणचं करून बघा, खूप छान लागतं चवीला. आणि ते एक टेबलस्पून मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. एक किंवा आपल्या चवीनुसार थोडं कमी जास्त प्रमाण केलं तरी चालेल. मीठ टाकल्यानंतर आता आपण यामध्ये तिखट पण टाकून घेऊया. तर इथे एक टेबलस्पून मी तिखट पण घातलेलं आहे. तिखटाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त आवडीनुसार करू शकता. आणि इथे दोन लिंब मोठ्या साईजची, त्या लिंबाचा रस यामध्ये आपण टाकूया. एखाद्या वेळेस काय होतं की आता आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. लोणचं शिजवल्यानंतर खूप घट्टपणा येतो त्याला, खूप दिवस झाल्यानंतर त्या तर त्यामध्ये काय करायचं की लिंबाचा रससुद्धा टाकून लिंबाचा रस त्यामध्ये काढूनसुद्धा त्या लोणच्यामध्ये जर आपण टाकला तर चांगलं राहतं लोणचं, जास्त घट्ट जर झालं असेल तर. तर अशा प्रकारे छान व्यवस्थित खालीच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आता व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला पंधरा मिनटं अशा प्रकारे झाकून ठेवून देऊया. डिरेक्टली आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाही आहे. दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर बघू शकता छान पाणी सुटलेलं आहे, गुळाचं पूर्ण पाणी इथे झालेलं आहे. परत एकदा छान मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि नंतर आता गॅसवरती मीडियम फ्लेमवरती आता आपण हे लोणचं ठेवून देऊया. याआधी मी साखरेपासून पण अशा प्रकारे क्रश करून लोणचं बनवलेलं आहे, तो पण व्हिडिओ तुम्ही माझ्या चॅनलवरती बघू शकता. लोणचे लोणचं करण्याची रेसिपी ही एकच आहे, फक्त प्रमाण थोडं कमी जास्त होतं. गुळाचं प्रमाण आपल्याला वेगळ्या वेगळं घ्यावं लागतं आणि साखरेचं प्रमाण वेगळं घ्यावं लागतं आणि कृतीही एकच राहते. तर अशा प्रकारे मीडियम फ्लेमवरती जोपर्यंत आपल्या लोणच्याला उकळी येत नाही तोपर्यंत आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे लोणचं. लोणचं बनवताना भांडी ही कधीही स्वच्छ असायला हवी, त्यामुळे काय होईल, लोणचं आपलं खूप दिवस टिकेल, खराब होणार नाही. तर उकळी आता आलेली आहे, बघू शकता तुम्ही. उकळी आल्यानंतर अशा प्रकारे छान हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमच ठेवायची आहे आणि नेहमी नेहमी अशा प्रकारे आपल्याला परतून घ्यायचं आहे. परत एकदा छान मी हलवून घेत आहे. त्यानंतर आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे एक तारी पाक आपल्याला येऊ द्यायचा आहे लोणच्याला आणि नंतर थोडं दोन ते तीन मिनटं होऊ द्यायचं आहे परत एकदा चेक केल्यानंतर. आणि एक तारी पाक आल्यानंतर समजून घ्यायचं की आता आपलं लोणचं तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम मी आता बंद करून दिलेली आहे. बघू शकता तुम्ही कलर एकदम चेंज झालेला आहे लोणच्याचा. तर आता आपलं लोणचं बनवून तयार झालेलं आहे.
बघू शकता तुम्ही.
तर क आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे. तर लोणचं थंड झाल्यानंतर एखाद्या भरणीमध्ये छान आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. शक्यतो लिंबाचं लोणचं किंवा कोणतंही लोणचं म्हणा, ते आपण चिडी मातीच्या किंवा काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवायचं. आणि लोणचं बनवता बनवताना हे आपण स्टीलच्या कढईमध्येच बनवायचं.
तर इथे भरणी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता आपल्या या बरणीमध्ये छान आता आपण स्टोअर करून घेऊया. बघू शकता तुम्ही, छान आपलं लोणचं आता तयार झालेलं आहे क्रश करून. तर असं लोणचं एकदा नक्की घरी करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल आणि मुलांना टिफिनवर द्यायला सुद्धा खूप योग्य आहे आणि आपल्या आरोग्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर. तर मैत्रिणींनो, हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आणखी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा आणि आरोग्याची काळजी घ्या. धन्यवाद.